कृत्रिम फुलांवर बंदी, शेतकऱ्यांच्या मागणीला यश. राज्यात अनेक महिन्यापासून कृत्रिम फुलांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून मोठ्या प्रमाणात याचा फटका फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांना सतत बसत आहे. त्याचे पडसाद थेट पावसाळी अधिवेशनात उमटले. कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याची मागणी विधानसभेत अनेक आमदारांनी केली. या प्रश्नी अधिवेशन संपण्यापूर्वी पर्यावरण मंत्री आणि आमदारांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. तेव्हा मंत्री भरत शेठ गोगावले यांनी सभागृहात ही घोषणा केली. शहरात, राज्यात अनेक समारंभात, लग्न कार्यात, मंदिरामध्ये कृत्रिम फुलांचा अतिरिक्त वापर केला जात आहे. फुलांची बाजारपेठ उद्ध्वस्त होत चालली असून त्याचा फटका थेट राज्यातील शेतकऱ्यांना बसत आहे. प्लास्टिक फुलांवर बंदी घातली तर शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
काय सांगाल, सध्या आर्टिफिशियल फुलं आहे किंवा प्लास्टिकची जी फुलं आहे त्याच्यावर आपण बंदी आणण्याची मागणी केली होती, त्यातून कसा आपल्याला फायदा होणार आहे?
फायदा होणार आहे ना. आर्टिफिशियल बंद झाल्यामुळं बाहेरले जे येणारे फुल विक्रेते हे फुलं घेणार ना, शेतकऱ्यास फायदा होणार त्यामुळे. तसं आर्टिफिशियल बंद झाल्यानंतर डेकोरेशनसाठी हेच फुलं वापरले जाते.
ते नुकसान कसं होतं तुम्हाला?
त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा फायदा आहे. आर्टिफिशियल बंद झाल्यामुळं याची विक्री जास्त होणार. आपल्याला नाही बोलता येणार.
प्लास्टिक फुलावर मागणी करण्यात आली होती, काय प्रमुख कारण?
प्लास्टिक के फूल पूरे बंद होने को होना, क्योंकि प्लास्टिक के फूल से पब्लिक को भी नुकसान है और फिर वो शेतकरी का भी नुकसान है, सबका नुकसान है. फिर वो प्लास्टिक के फूल बाहर मार्केट में फेंकते तो चंबर जाम होता, नाली जाम होती, फिर बच्चों को उससे बीमारियां होती, फिर वो जलाते जलते. ये अब शेतकरी का इससे भी नुकसान है. वो आर्टिफिशियल की वजह से ओरिजिनल के फूलों को भाव नहीं आ रहा और बहुत मस्त है प्लास्टिक के फूलों के, तो दिखने को अच्छे दिखते, बाद में फिर खराब होते, लोग लेते चंबर में डालते, नाला भी जाम हो जाती, कारपोरेशन परेशान, फिर लिया के सिटी में बाहर फेंक डालते तो शेतकरी के वो भी नहीं होते.
क्या नाम?
मेरा नाम शेख शकील है.
काय सांगाल, तुम्ही आज फुल विक्रीसाठी बाजारपेठेत आणलेली आहे, फुलाला मागणी कशी आहे आणि काय वाटतं आपल्याला, जे आर्टिफिशियल फुलं आहे किंवा प्लास्टिकची फुलं आहे त्यावर बंदी आणायला हवी किंवा नाही?
सध्या जरा मंदी आलेली आहे आणि आर्टिफिशियल फुलावर बंदी यायलाच पाहिजे. प्रदूषणही वाढते आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान होतं. आर्टिफिशियल बंद झालं तर शेतकऱ्याचा फायदा होईल आणि प्रदूषणही कमी होईल.
शेतकऱ्याचं कसं नुकसान होतं?
शेतकरी आर्टिफिशियल आल्यानंतर ते काय, ते महिनोमहिने ते आर्टिफिशियल लावले जातं, ते ते खराबच होत नाही ना ते. आणि प्लास्टिक आहे, ते प्लास्टिकच्या फुलावर बंदी यायला पाहिजे. प्रदूषण होतं त्यांनी. सरकारने त्वरित ते बंद करावं.
फायदा म्हणजे फुलाचे भाव वाढतील, शेतकऱ्याचा फायदा होईल त्यात. आता मार्केट पडलेलं आहे त्याच्यामुळेच पडतं ना. आता गणपतीमध्ये सगळं आर्टिफिशियल यायला लागल्यावर नंतर ते खराब होत नाही. आणि फुलं देवाला फुलं तर ओरिजिनलच पाहिजे ना हो. तुम्ही आर्टिफिशियल लावून काय करणार त्यात?
काय ना तुमचं पूर्ण नाव?
उद्धव लोखंडे, आडगाव बुद्रुक.
काय सांगाल, सध्या आपण मागणी केली होती की बाबा जे फुलं आहे त्या फुलावर बंदी घालावी, जेणेकरून डुप्लिकेट फुलं आणि जे ओरिजिनल फुलं आहेत त्याचा व्यवसाय सुरू व्हावा म्हणून.
काय झालं होतं, एक 15-20 दिवसापूर्वी नाशिक आणि सगळे महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्लास्टिक फुलावर बंदी आणण्यासाठी एक विधानसभेवर मोर्चा काढला होता. तर त्या मोर्चामध्ये आपले जे फलोत्पादन मंत्री होते भरत शेठ गोगावले यांनी आश्वासन दिलं होतं की या फुलावर आपण तात्काळ बंदी आणणार आहे आणि जेणेकरून येणारा जो सण उत्सव आहे पुढे गणपती असेल, दसरा, दिवाळी असेल, यामध्ये या फुलाची मागणी आपण आर्टिफिशियल फुलावर टोटल बंदी आणणार आहे की याच्यातून जेणेकरून शेतकऱ्यांचं जे उत्पन्न होऊ लागलं ते या फुलांना खरा रेट त्यांना मिळू शकेल आणि याचा फायदा आमच्यासारख्या व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात होईल. आमची तीच मागणी सगळ्या इथल्या व्यापाऱ्यांची किंवा शेतकऱ्यांची की या प्लास्टिक फुलावर तात्काळ अजून कडक कारवाई करून हे बंद झालं पाहिजे.
त्यातून काय नुकसान होतं?
नुकसान एक प्रकारचं काय होतं, ओरिजिनल फुलाचा जे भाव असतो तो मिळत नाही. आर्टिफिशियल फुलं स्वस्त पडतात, टिकाऊ असतात आणि लाईफ टाईम असतात, तसं आमचं नाही. आणि शेतकऱ्यांचा कच्च्या मालाला भाव मिळत नाही शक्यतो या आर्टिफिशियल फुलांमुळे. शेतकऱ्यांचं याच्यात फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, आमचंही नुकसान आहे, कारण त्याला भावच नाही भेटू लागला. ज्या दिवशी आर्टिफिशियल फुलं बंद होतील त्या दिवशी खऱ्या शेतकऱ्यांना चांगला रेट मिळेल किंवा व्यापाऱ्यांना दोन पैसे भेटतील आणि आम्हालाही आणि त्यांनाही मिळतील.
आता शासनाने बंदी आणलेली आहे, अजून झालेली नाही बंदी.
शासनाने कागदोपत्री हे सगळं दाखवलेलं आहे, सध्या अजून काही त्याची अंमलात आणलेली नाहीये. त्यांच्याकडनं प्रोसिजर चालू आहे. विधानसभेमध्ये मागणी केलेल्या आहेत. 2 ते 3 आमदारांनी याच्यामध्ये मध्यस्थी करून हा प्रस्ताव मांडलाय.
मुंबईला मोर्चा पण झाला 17 जुलैला.
हा, मुंबईला 17 जुलैला मोठा मोर्चा निघाला याच्यामध्ये. याचा एक फायदा असा होईल की आर्टिफिशियल फुलं ज्या दिवशी बंद होतील तर याचं जे प्रमाण आज 40% गिरायकी आहे, हे 70-80% आमच्याकडे गिरायक होईल ओरिजिनल फुलांना. आर्टिफिशियल फुलांमुळे आज अर्ध गिरायक कमी झालंय. तुम्ही बघू शकता आज झेंडू गुलाब सगळे मार्केटमध्ये पडून आहे. श्रावण चालू झाला, पहिला श्रावण होऊन आज दुसरा दिवस निघाला, पाहिजे तसे फुलांना इथं डिमांड बघून लागले लोक. आणि आता मला लोकल शेतकऱ्यांनी माल या भरोश्यावर लावलेला आहे की आपल्याला लोकल मार्केट आहे, याच्यावर आपल्याला पैसे बनवता येईल.
काय नाव आपलं?
अमोल शिंदे, फुलाचे व्यापारी.
काय सांगाल, आपण एक शेतकरी आहात, सध्या फुलं विक्रीला आणलेले आहे, प्लास्टिक फुलावर किंवा फुलावर बंदी आपण घालायची मागणी केली होती, त्यातून कसा फायदा होणार आपल्याला?
प्लास्टिक फुलं बंद झाले पाहिजे ना. या बोला.
सांगाल, आपण आर्टिफिशियल फुलावर बंदी आणण्याची मागणी केली होती, त्यातून कसा फायदा होणार आहे आणि काय वाटतं आपल्या शासनाने काय करावं म्हणून?
जसं की आता हे सीझनमध्ये गणपती वगैरे त्योहार येणार आहे, नवरात्र आलं, दिवाळी झाली, यामध्ये कसं आहे ते आर्टिफिशियल फुलं जे आहे, ते जर माणसांनी नेले तर मग आपल्या या फुलाला मागणी कमी राहते, कारण की त्याच्यातच सजावट होऊन जाते. हे फुलं नेऊन ते काही सजावट करीत नाही. ते कधी बंदी आली तर आपल्या शेतकऱ्याला फायदा 100% होणारच आहे, कारण की मग ते फुलं बंद झाले प्लास्टिकचे तर मग हे फुलं वापरत जादा आहे. मग 10-20 रुपये भाव या फुलांचा वाढेल, तितकाच शेतकऱ्याला फायदा होईल.